ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. श्री व्यंकटेशाचे दर्शन घेऊन स्वामी महाराज कालहस्ती शिवकांची विष्णुकांची करून पक्षीतीर्थ देवगिरीवर शंखतीर्थ पिनाकिनी किनारी आले. अधिक चैत्रमास होता. पाणी थोडे होते. दुसऱ्या दिवशी क्षौरकर्म करून स्नान करायचे तर नदीला पाणी नाही. लोक म्हणाले, आम्ही नदीत कुंड खणून स्नानाची सोय करतो. महाराजांनी पिनाकिनी स्तोत्र रचले. प्रातःकाळी नदीत स्नानाला गेले. पदस्पर्श केला तर जल वाढू लागले. स्वामींनी बुडी मारून स्नान केले. उपोषण केले. मुक्कामी चिदंबर क्षेत्री आले. तिथे सुंदर शास्त्री म्हणून एक विद्वान ब्राह्मण होता. त्याला संस्कृतचा अभिमान होता. प्राकृत भाषेचा तो तिरस्कार करायचा. स्वामी महाराजांनी त्याला ओघात उपदेश केला. संस्कृत भाषा देववाणी, सकल शास्त्राचा अभ्यास करावा, पण दुराभिमान धरू नये. अभिमान असेल तर भक्ती येणार नाही, देवाची कृपा होणार नाही. अभिमान मुक्तीला बंधनकारक आहे. मनापासून दत्तकृपा व्हावी असं वाटत असेल तर गुरुचरित्राचे वाचन मोठ्या श्रद्धेने करा. त्यामुळे जीवन सार्थकी लागेल. पंडिताचे भाग्य थोर, पूर्वसुकृत उदयाला आले. अभिमान सोडून पारायणे केली. इष्टसिद्धीची प्राप्ती झाली. जीवन कृतार्थ झाले. स्वामी महाराज दि चिदंबर क्षेत्री असताना कोणीतरी विघ्नसंतोषी व्यक्तीने वाडीला बातमी पाठवली, महाराजांनी समाधी घेतली म्हणून. तेव्हा दीक्षित स्वामींच्या परवानगीने काही मंडळी शोधायला थेट रामेश्वरला गेले. तर महाराज वायुगतीने रामेश्वरला पोहोचले. बाजारात भेट झाली. भक्तांना आनंद झाला. प्रेमाने समजूत काढली. सेतुबंध रामेश्वरला तीन दिवस मुक्काम केला. तंजावरची मंडळी चातुर्मासाचे आमंत्रण द्यायला आली. त्यांचे प्रेम पाहून होकार दिला. रामेश्वरला जाता जाता स्वामी महाराजांनी अनेक नद्यांना स्तुतिसुमने वाहिली आहेत. एकोणीसशे सात साली आषाढ पौर्णिमेपासून सतरावा चातुर्मास तंजावरला झाला. दत्तप्रभूंच्या आज्ञेने समश्लोकी गुरुचरित्रावर चूर्णिका म्हणजे गद्यात्मक घोषवारा लिहिला. तंजावरात एक विधवा ब्राह्मण स्त्री होती. तिला दमा खोकल्याची व्यथा होती. नित्य दर्शनाला यायची. वीस वर्षांपासून तिला तो त्रास होता. खूप हैराण व्हायची. कर्मभोग म्हणून शांतपणे सहन करायची. तिची दयनीय स्थिती पाहून गांडाबुवांना अनुकंपा येऊन त्यांनी श्री गुरुरायांचे चरणतीर्थ तिला दिले. खोकल्याची जोरात उबळ येऊन उलटी होऊन कफ पडला.
आणि ती मोकळी झाली. इथेच उमरखेड्यात देवीशंकर त्रिपाठी म्हणून एक सद्गृहस्थ होते. त्यांचा धाकटा बंधू सुब्बराव, त्याला कुसंगत लागली होती. त्यामुळे धनाची नासधूस होत होती. देवीशंकर गुरुरायांना शरण आला. महाराजांनी एक यंत्र दिले. सुब्बराव नित्य यंत्रपूजा करू लागला. हळूहळू ताळ्यावर येऊन त्याची वाईट संगत सुटली. दर्शनाला आला तर श्रींचा निस्सीम भक्त झाला. अवधूतराव नागराज त्यांची महाराजांवर अपार भक्ती होती. महाराजांचेही त्यांच्यावर प्रेम होते. महाराज त्यांच्या घरी नित्य भिक्षेला जायचे. त्यांचे बंधू कुप्पूस्वामी एक दिवस महाराज त्यांच्यासाठी कल्पतरू झाले. म्हणाले, आज काय हवे ते मागून घ्या, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. कुप्पूस्वामी म्हणाले, महाराज, आपल्या कृपेने सर्व काही समाधान आहे. एकच मागणं आहे, आम्ही किंकर, आपण आमचे प्रभू. आम्हाला आपला कधी विसर पडू नये. आपणही आमचे स्मरण ठेवावे. महाराज म्हणाले, कोणाच्याही घरचे एक शीत जरी माझ्या पोटात गेले तरी मी त्याचा जन्मोजन्मी ऋणी होतो. आपली भिक्षा तर संपूर्ण चातुर्मासपर्यंत मी घेतली आहे, मग आपले विस्मरण कसे होईल? त्यावर कुप्पूस्वामी म्हणाले, आपण भरतखंडात फिरून पदयात्रा करता. भिक्षान्नाची महती खूप आहे. त्यांचे आपण उतराई होता, पण आमच्यावर विशेष प्रेम आई म्हणून असावे. महाराजांनी त्यांना तसा आशीर्वाद दिला. त्यांना महाराजांचा अजन्म दृष्टांत होत होता. त्यांचे जीवन कृतार्थ झाले. कुप्पूस्वामींचा लहानगा रामू स्वामी महाराजांवर खूप प्रेम करायचा. रोज दर्शनाला यायचा. महाराज नारायण म्हटले की हाही नारायण नारायण म्हणायचा. तेव्हा महाराज त्याच्या हातावर खडी साखर द्यायचे. भाग्यवान तो बालक. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.